तुम्हाला देखील असाच परफेक्ट साबुदाणा वडा तयार करायचा आहे तर किती कुरकुरीत झाला आहे तो आवाज ऐका. आवाज ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की साबुदाणा वडा एकदम कुरकुरीत झाला आहे, त्याचबरोबर तो आतून देखील सॉफ्ट झाला आहे, जसा बाहेर मिळतो अगदी परफेक्ट तसाच. नमस्कार, मी स्वाती आणि आज आपण साबुदाणा वडा कसा तयार करायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी पावशेर शाबू सहा तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. शाबू भिजवताना तुम्ही सहा तास किंवा रात्रभर जरी पाण्यामध्ये भिजवून ठेवलात तरी काही हरकत नाही, ते एकदम व्यवस्थित भिजले जातात. तर शाबू भिजवताना पहिला शाबू पाण्यामध्ये घातल्यानंतर त्यातील पाणी काढायचं आहे आणि नंतर शाबूवरती अगदी थोडं पाणी येईल इतकं पाणी त्यामध्ये घालून आपल्याला शाबू भिजवून ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे मी इथे हे भिजलेले शाबू घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला लागणार आहे एक मोठा बटाटा उकडलेला. बटाटा उकडून त्याची साल काढून घेतली आहे. आता शाबू व्यवस्थित पहिला मोकळा करून घेऊ आणि त्यामध्ये जो बटाटा आपण घेतला आहे तो खिसून घेणार आहोत. आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता शाबू एकदम परफेक्ट व्यवस्थित भिजला गेला आहे. बटाटा खिसणीनेच खिसून घ्यायचा आहे, त्यामुळे काय होईल, बटाटा काही वेळेस काय होतं, बटाटा कच्चा राहतो किंवा व्यवस्थित शिजला नाही गेला की त्याच्या गुटळ्या राहतात, तर तसं होऊ नये यासाठी खिसणीने खिसून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकजीव एकसारखे व्यवस्थित होतील. तर अशा प्रकारे आपण बटाटा खिसून घेतला आहे, एकदम व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचा आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर एक छोटी वाटी आपण इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे आणि थोडंसं दरदरीत घ्यायचं आहे, खूप बारीक पावडर करायची नाही. त्याचबरोबर चार हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये मी वाटून घेतल्या होत्या, त्याची पेस्ट एक चमचा इथे घेतली आहे. एक छोटा चमचा आपण इथे मीठ घातलं आहे. त्याचबरोबर एक चमचा साखर घालणार आहोत. साखर घातल्यामुळे वड्यांना कलर खूप सुंदर येतो आणि त्याचबरोबर ते कुरकुरीत देखील होतात. आता हे व्यवस्थित सर्व एकजीव करून मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. अशाच प्रकारे प्रेस करून करून याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये एकदम सर्व एकजीव व्यवस्थित झाले आहेत. आता याचे आपण छोटे छोटे गोळे बनवू अशा प्रकारे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. जर गोळे बनवता येत असतील, हाताला चिकटत असतील तर तुम्ही ते हाताला तेल लावून घेऊ शकता. तळ हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हे शाबू वडे तयार करून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा गोळा करायचा पेढ्यासारखा गोल आणि त्याच्यानंतर काय करायचं, तळ हातामध्ये घ्यायचा आणि तो हाताने प्रेस करायचा व्यवस्थित. मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे, अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. गोळा करून घ्यायचा, तळ हातावरती घेऊन अशा प्रकारे प्रेस करून तो गोळा मोठा करायचा आहे. आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शाबू वडे जेव्हा आपण करत असतो त्यामध्ये बटाट्याचा वापर जास्त करायचा नाही. आता इथे मी एक बटाटा घेतला आहे, तिथे एकच घ्यायचा. जर तुम्ही जास्त बटाटे घातले, दीड किंवा दोन बटाटे घातलेत तर जेव्हा आपण वडे तेलामध्ये सोडतो तेव्हा ते खूप तेल ओढून घेतात आणि पचपचीत होतात, त्यासाठी कमी बटाट्यांचा वापर इथे करायचा आहे. तर अशा प्रकारे गोल करून हाताने प्रेस करून आपण हे सर्व वडे रेडी करून घ्यायचे आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पाणी हाताला अजिबात लावायचं नाही, तर पाण्याच्या ऐवजी हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि वडे करायचे आहेत. वडे तळण्यासाठी तेल एकदम कडकडीत गरम झालेलं हवं, गॅस मोठ्या आचेवरतीच ठेवायचा आहे आणि तेलामध्ये आता आपण चार शाबू वडे सोडले आहेत. वडे तेलामध्ये सोडल्यानंतर याला बबल्स येतात, तर हे थोडे कमी झाले की आपण जे वडे आहेत ते पलटी करून घेणार आहोत. खूप सारखे पलटी करायचे नाही, तीन ते चार वेळेस तुम्ही हे पलटी केलात की वडे एकदम परफेक्ट रेडी होतात. गॅसची फ्लेम मोठ्या आचेवरती चालू ठेवायची आहे, त्यामुळे वडे एकदम व्यवस्थित तळले जातात. बारीक गॅस अजिबात करायचा नाही, नाहीतर काय होतं वडे खूप तेल ओढून घेतात. तर मोठ्या आचेवरतीच गॅसची फ्लेम चालू ठेवून हे सर्व वडे आपण तळून घेणार आहोत. अगदी मस्त असा त्याचा सोनेरी रंग येतो. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कलर किती सुंदर आला आहे आणि छान फुगले देखील आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे शाबू वडे केल्यानंतर तेलात सोडल्यानंतर अजिबात यातून शाबू उडत नाहीत. काही जणांचं काय होतं की शाबू वडे जेव्हा तेलामध्ये सोडतात तर वड्यातील जे शाबू आहे ते चटचट उडायला लागतात, तर असं अजिबात होत नाही. आणि वडे बघितल्यानंतर तुमच्या हेही लक्षात आलं असेल की वड्यांनी अजिबात तेल ओढून घेतलेलं नाही, एकदम परफेक्ट असे हे वडे रेडी होतात. आता हे वडे साईडला काढून घेऊ आणि वड्यांची दुसरी बॅच तेलामध्ये आपण सोडून घेऊ. तर अशा प्रकारे हे परफेक्ट साबुदाणा वडे रेडी झाले आहेत. तुम्ही देखील आता बिनधास्त बनवू शकता. फक्त सांगितलेले टिप्स तेवढं लक्षात ठेवायचे आहेत. बटाट्याचा वापर जास्त करायचा नाही, तेल अगदी कडकडीत गरम झालेलं हवं, त्यामुळे वडे एकदम परफेक्ट रेडी होतात. आता अशा प्रकारे हे देखील वडे सर्व आपण तळून घेणार आहोत. आणि मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं आहे की वड्यांबरोबर काकडीची कोशिंबीर दिली जाते. तर चला काकडीची कोशिंबीर तयार करू. त्यासाठी इथे मी अर्धी काकडी खिसणीने खिसून घेतली आहे. यामध्ये आता अर्धी वाटी दही घालू, त्याचबरोबर अर्धा चमचे साखर आणि पाव चमचा मीठ. आता ही इन्स्टंट कोशिंबीर रेडी झाली आहे. हे सर्व मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही शेंगदाण्याची पातळ चटणी देखील याच्याबरोबर घेऊ शकता. त्यासाठी काय करायचं आहे, भाजलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत. त्यामध्ये एक हिरवी मिरची घालायची आहे, मीठ घालायचं, पाणी घालायचं थोडं आणि ते मिक्सरला एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. तुम्हाला हवं असेल तर त्याच्यावर तुम्ही तडका देऊन देखील ती चटणी करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे अगदी बाहेर मिळते परफेक्ट तशीच घरच्या घरी मस्त साबुदाणा वडा ही रेसिपी रेडी झाली आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडेल. आणि ट्राय करून बघितलात तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे हे कुरकुरीत वडे रेडी झाले आहेत. आतून पाहू शकता, आतून एकदम सॉफ्ट असे हे रेडी झाले आहेत.
तर रेसिपी कशी वाटली ते मला नक्कीच कॉमेंट करून सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय.